अहो, इयत्ता दहावीसाठी प्रवेश घेतलात का?
नाही, मग अजून कसली वाट बघताय?
कुठे म्हणताय का? आपल्या Dnyansurya Academyमध्ये.
अधिक माहितीसाठी ही रील पूर्ण पहा.
आपल्या क्लासमध्ये इयत्ता पाचवी ते दहावी इंग्रजी, गणित व विज्ञान, सेमी मराठी, इंग्रजी माध्यम स्टेट बोर्डचे क्लासेस घेतले जातात. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून मार्गदर्शन, स्मार्ट बोर्डवर अध्यापन, प्रत्येक भाग समजेपर्यंत सहज व सोप्या पद्धतीने अध्यापन, प्रत्येक विद्यार्थ्याकडे विशेष लक्ष दिले जाते व प्रत्येक विद्यार्थ्याला सर्व विषयांचे नोट्स दिले जातात. महत्त्वाच्या भागावर सराव परीक्षा व प्रत्येक विषयासाठी विशेष टेस्ट सिरीज. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध स्पर्धांचे आयोजन व त्यांना प्रेरणादायी बक्षिसे. अकॅडमीची विशेष शैक्षणिक सहल, इंग्रजीमध्ये शहाण्णवपेक्षा जास्त, गणितामध्ये शंभरपैकी शंभर व तसेच विज्ञानामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळाल्यास पाच हजारचे बक्षीस. शंभर टक्के यशाची खात्री देणारी अकॅडमी म्हणजेच. संपर्क: Dnyansurya Academy, Gurukrupa, Shantisagar colony, मार्ग क्रमांक चार, शंभर फुटी रोड, सांगली. मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस पंचावन्न चोवीस तेरा, सत्याऐंशी सहाशे एकोणनव्वद त्रेसष्ट त्र्याण्णव.
चला तर मग, तुम्ही सुद्धा आजच आपला प्रवेश Dnyansurya Academyमध्ये निश्चित करा.